तुम्ही त्या फडणवीसचे चेलेचपाटे झाले का, चाटायले का त्याची?
कळलं ना? हे तुझ्या माईला, तुला आता मी येतो, तुला दाखवतो तुझ्या घरी. आज संध्याकाळी पोलीस येतील.
ये ये घरी ये हरामखोरा मादरचोदा, घरी येतो माझ्या, दाखवतो तुला मी बी.
कसला रे?
नमस्कार मंडळी, नारायण राणे मंत्री आणि मराठा तरुण यांची कॉल रेकॉर्डिंग चांगलीच व्हायरल होत आहे.
आपले चिरंजीव जे होते ना नितेश राणे,
हा.
त्यांनी काय ते जरांगे पाटलाला आधुनिक मोहम्मद अली जिना म्हणलंय. चुकीचं आहे असं बोलणं.
अच्छा, विचार तुम्हाला माहित नाही, मी बाहेरगावी होतो, आलोय.
बाहेरगावी आहेत का तुम्ही?
तो पण पॉलिटिशियन आहे, लहान नाही आहे, आमदार आहे.
हो, मान्य आहे, लहान नाहीये.
आणि तुम्ही माझ्याशी बोलू नका, प्रत्यक्ष भेटा, कोणाला का बोला, माझ्याशी बोला, फोनवर बोलू नका उगाच फोनवर.
अहो पण चुकीचं आहे ना बोलणं असं.
हा,
जरांगे पाटलावर बोलणं चुकीचं आहे म्हटलं.
हे बघू आम्ही कोणाशी बोला, आम्ही कोणाची पर्वा केली नाही आयुष्यात, कळलं ना?
म्हणजे तुम्ही त्या फडणवीसचे चेलेचपाटे झाले का, चाटायले का त्याची?
हे तुझ्या माईला, तुला आता मी येतो, तुला दाखवतो तुझ्या घरी. आज संध्याकाळी पोलीस येतील.
ये ये घरी ये हरामखोरा मादरचोदा, घरी येतो माझ्या, दाखवतो तुला मी बी.
कसला रे वेचेची स्क्वॉड आहे ये,
मी बी जरांगे पाटलाचा हे म्हटलं, पठ्या आहे म्हटलं, तुझ्यासारख्या टिल्ल्या पिल्ल्याला मोजत नाही.
भडवा आहे. अरे तू तर भडवा आहे.
मंडळी, अशाच प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.